मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. अ, आष्टी पोलीस ठाण्याच्या बाहेर उभा आहे हे आणि हे आष्टी पोलीस ठाणं आहे. या ठिकाणी मला कलम एकशे अडुसष्ट प्रमाणे नोटीस देण्यात आलेली आहे. मी एक पत्रकार आहे आणि कोणाशीही काहीही वाद नसणारा, कोणाशीही काहीही भांडणतंटे, कोणालाही शिवीगाळ करणारा पत्रकार नाही आहे. मात्र इथं पोलिसांकडून मला एकशे अडुसष्टची नोटीस देण्यात आली. नोटीसमध्ये असं सांगितलं आहे की आपणास नोटीसद्वारे सची सूचित करण्यात येत आहे की आपले विरुद्ध तक्रार नामे संतोष संभाजी अ, टकले, वय चौवेचाळीस वर्ष, राहणार अ, काय रायगड गल्ली यांच्या तक्रारीवरून दिनांक आठ अकरा दोन हजार चोवीस रोजी पोलीस ठाणे आष्टी येथे सातशे शहाऐंशी चोवीस कलम अशा प्रकारची नोटीस आहे. नोटीसमध्ये सांगितलेलं आहे, भारतीय न्याय संधि संहिताप्रमाणे अदखलपात्र गुन्हा दाखल असून आपले असे वागण्यामुळे सार्वजनिक शांततेचा भंग होऊन कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी आपण आपले क वर्तन सुधारावे, भांडण तंटे करू नये. तसेच म्हणून या नोटीसद्वारे आपणास सूचित करण्यात येते आहे, आपण जर आपले वर्तन सुधारले नाही तर आपले विरुद्ध योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल. सदरची नोटीस ही माझ्या सही शिक्क्याशी आज दिनांक अठरा चार दोन हजार रोजी देण्यात आलेली आहे. आता भांडण तंटे आणि कायदा सुव्यवस्था बिघडणं म्हणजे हा नेमका काय प्रकार आहे मला कळलंच नाही. आणि नोटीस अशी कशा प्रकारची पोलिसांनी मला दिलेली आहे. मुळामध्ये भांडण तंटे माझे मी सुरुवातीला सांगितलं आणि सगळं रेकॉर्ड काढून पाहिलं पाहिजे की कोणालाही ब्रशब्द न बोलणारा माणूस आहे आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण व्हायचंच काम नाही. या ठिकाणी तक्रारीमध्ये सांगितलेलं असं आहे की बातम्या आमच्या विरोधामध्ये चुकीच्या गेलेल्या आहेत, आमची काहीतरी बदनामी केली जाते असं तिथं सांगितलं गेलं, अशी मला माहिती पोलिसांनी दिलेली आहे. मुळामध्ये भांडण तंटे करण्याचा आणि मी रस्त्यावर, मला वाटतं कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती तेव्हा निर्माण होते जेव्हा मी कोणाला तरी काहीतरी जातीय तेढ निर्माण करणारे शब्दप्रयोग करेल, कोणाला तरी शिवीगाळ करेल, सार्वजनिक ठिकाणचे नुकसान करेल, खाजगी मालमत्तेचे नुकसान करेल आणि जिथं जातीय सलोखा भंग होईल अशा प्रकारचे मी कृत्य कृत्य करेल किंवा मग कायदेशीर जे काही बेकायदेशीर वागणूक वागेल, रस्त्याने जात असताना लोकांना विनाकारण मारत सुटेल, शिवीगाळ करत असतील, भर चौकामध्ये लोकांना त्रास होईल अशा प्रकारचं मी वागत असेल तेव्हा मला वाटतं कुठंतरी अशा प्रकारची नोटीस मला दिली गेली पाहिजे होती. मात्र ही नोटीस भीमराव धोंडेंच्या कामगाराने दिलेली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून मराठी महाराष्ट्राच्या माध्यमातून मी सामान्य लोकांना न्याय देण्याचं काम मराठी महाराष्ट्राच्या माध्यमातून करतोय आणि कुठंतरी आर्टिकल एकोणीसचा माझ्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणण्याचं काम या ठिकाणी भीमराव धोंडेंनी केलेलं आहे. मुळामध्ये मी आष्टी शहरामध्ये उभा आहे आणि हा सगळा प्रकार गेल्या चार ते पाच महिन्यांपासून आम्ही सगळे लोक पाहतो आहोत. खरं तर कायदा सुव्यवस्था या लोकांनी बिघडून ठेवलेला आहे. लोकांनी जाऊन सदरील पीडित महिलेवर हल्ले केलेले आहेत, मलाही हल्ल्याच्या धमक्या दिलेल्या आहेत. आता मी घरी जात असताना माझ्या सुरक्षेला काय होतं किंवा मग मला काय होतं याचीही जो जे आहे ते मला शाश्वती नाही आहे. मी सुरक्षित घरी पोचतो की नाही याचीसुद्धा मला शाश्वती नाही आहे. अशा असणाऱ्या लोकांना इथून पोलिसांकडून नोटीस जाणं गरजेचं आहे. असं असताना कुठेतरी पत्रकारांच्या आवाजावर त्यांचा आवाज दाबण्याचं काम केलं जातं, ही सगळी सत्तेची अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. कुठेतरी आम्हाला संविधानानं या ठिकाणी बोलण्याचा, राहण्याचा, वागण्याचा अधिकार दिलेला असताना कुठेतरी कायद्याच्या जोरावर, पैशाच्या जोरावर, सत्तेच्या जोरावर या सगळ्या गोष्टी केल्या जात आहेत. मात्र मराठी महाराष्ट्र आणि संग्राम धनवे कुठल्याही नोटीसला, कुठल्याही नेत्याला बेकायदेशीर न वागता अजिबात घाबरणार नाही. अशी सगळी परिस्थिती मी तुम्हाला या ठिकाणाहून ठणकावून सांगतोय. आणि ज्यांना कोणाला वाटत असेल की कायदा सुव्यवस्था बिघडलेली आहे, तर कायदा सुव्यवस्था ज्या कोणी नोटीस देणार आहे त्यांच्या मालकांनी आणि नोटीस देणाऱ्यांनी बिघडलेली आहे. खरं तर मलाही कायद्याचा अधिकार आहे, मलाही काहीतरी सुल सवलती आहेत, मी सुद्धा जाऊन तक्रार करू शकतो. माझ्यावर हल्ल्याच्या धमक्या आलेल्या आहेत, मलाही त्या ठिकाणी तक्रार द्यायचीच आहे. मात्र या सगळ्या गोष्टींची सुरुवात कुठेतरी या नेत्यांनी केलेली आहे. यांचे काळे कारनामे लोकांना त्रासदायक ठरतात. खरं तर कायदा सुव्यवस्था हे लोक बिघडवत आहेत, लोकांना त्रास देत आहेत, लोकांना त्रास होईल असं हे वागतायत आणि कुठेतरी आम्ही ह्यांना बंधन घाललं पाहिजे, यांनी थांबलं पाहिजे यासाठीच्या बातम्या करत असताना यांनी आमचा आवाज बंद करणं म्हणजे निवडणुकीच्या काळामध्ये यांना वाटतं की आमच्या बातम्या बाहेर आल्यानंतर आम्हाला मतदान कोणी करणार नाही, कारण आमचे काळे धंदे आहेत आणि ते बाहेर आल्यानंतर लोक आम्हाला मतदान करणार नाहीत. या सगळ्या दृष्टिकोनातून यांनी आम्हाला जे आहे ते दाबण्याचा प्रयत्न केलेला आहे. गेल्या चार महिन्यांपासून मराठी महाराष्ट्राच्या माध्यमातून मी बातम्या मांडतोय. चुकीच्या कुठल्याही प्रकारच्या बातम्या असतील तर माझ्यावर कारवाई कायदेशीर होईलच ना. मात्र अशा प्रकारचे लोकांचे तोंड दाबून तुमचे काळे धंदे झाकले जाणार नाहीत, तुमच्यावर होणारे आरोप हे थांबणार नाहीत. जर तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी सहन होत नसतील तर तुम्ही स्वतः नीट चांगलं वागलं पाहिजे. खरं तर ही नोटीस त्यांच्यासाठी आहे, त्यांना ही नोटीस जाणं गरजेचं आहे की तुम्ही चांगल्या प्रकारची वागणूक द्या आणि वागा, अशा प्रकारची नोटीस या लोकांना जाणं गरजेचं आहे. असं असताना एका सामान्य पत्रकाराला जो सामान्य लोकांना न्याय मिळवून देण्याचं काम करतो, अशा लोकांना पैशाच्या जोरावर, सत्तेच्या जोरावर आणि इथल्या पदाच्या जोरावर जे आहे ते नोटिसा दिल्या जात आहेत आणि पैशाच्या जोरावर दाबदडप केली जाते. मात्र अशा कुठल्याही नोटीसला आणि अशा कुठल्याही याला मराठी महाराष्ट्र आणि संग्राम धनवे अजिबात जुमानत नाही. कायद्याचा आम्ही सन्मान करतो, नोटीसचा आम्ही सन्मान करतो म्हणून ही नोटीस घेतली आणि आता मी नोटीस घेणार नव्हतो. मला नोटीस घेण्याचा सुद्धा अधिकार आहे आणि गेटी नाकारण्यासुद्धा अधिकार आहे. मी नोटीस घेणं अर्थात गुन्हेगार ठरणं, मात्र इथले पोलीस प्र कर्मचारी आहेत यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये, यांना कुठेतरी त्यांच्या कामामध्ये अडथळा निर्माण होऊ नये म्हणून नोटीस आहे. खरं तर मला नोटीस घेतली म्हणजे मी गुन्हेगार होतो असे अजिबात नाही. मी या नोटीसला उत्तर देईल. येणाऱ्या काळामध्ये मी कसा बेकायदेशीर नाही आहे हे तुम्हाला सांगून देईल आणि मी कसा कायदेशीर आहे हे तुम्हाला स्पष्टपणे येणाऱ्या काळामध्ये सांगेल. मी सुद्धा येणाऱ्या काळामध्ये कायद्याची भाषा बोलतोय आणि पहिल्यापासून मी कायद्यावर चालणारा माणूस आहे. ही सगळी परिस्थिती जी आहे ते तमाम महाराष्ट्र बीड जिल्ह्याने पाहिलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या गोष्टी घडतील त्या गोष्टी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठी महाराष्ट्राच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहेत. या सगळ्या गोष्टी एखाद्या कुठल्या तरी पत्रकारावर, त्याच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर, फ्रीडम ऑफ स्पीच या सगळ्या गोष्टीवर गदा आणण्याचं काम या ठिकाणी पोलिसांच्या माध्यमातून नेत्यांकडून केलं जातं आहे. येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या गोष्टी अजिबात सहन केल्या जाणार नाहीत. कायदेशीर पद्धतीनं सगळ्यांना उत्तरं दिली जातील. मलासुद्धा कायद्याची भाषा करता येते. या सगळ्या गोष्टी येणाऱ्या काळामध्ये पाहायला मिळतीलच आणि येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या गोष्टींच्या जोरावर मी सुद्धा कायदेशीर लढाई लढणारच आहे. थांबणार अजिबात नाही. कुठल्याही भीतीला आणि कुठल्याही धमक्याला अजिबात मराठी महाराष्ट्र घाबरणार नाही. विषयाला तडा आणि विषयाला छेद देऊन विषयाला संपूर्ण महाराष्ट्रात नेऊन गेल्याशिवाय मराठी महाराष्ट्र थांबणार नाही. या सगळ्या गोष्टी तुम्हाला मी ठणकावून या ठिकाणाहून सांगतोय. कुठल्याही प्रकारची भीती आणि कुठल्याही प्रकारच्या दबावाला मराठी महाराष्ट्र अजिबात बळी पडणार नाही. सामान्य लोकांना न्याय दिल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही, एवढंच. कॅमेरा पर्सनसह मी संग्राम धनवे, Marathi Maharashtra News, Ashti.